नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे मॅंगो ज्यूस कसा बनवायचा. हॉटेलसारखा आणि टेस्टी मॅंगो ज्यूस बनवण्यासाठी खूप कमी साहित्यात आपण सुरुवात करणार आहे. तर चला मग, इथे मी घेतलेले आहे दोन आंबे. आंब्यातला मस्तपैकी गर काढून घेतलेला आहे आणि आता मिक्सरमध्ये आपण एकदम बारीक करून घेणार आहे. तर इथे मी दोन्ही आंब्याचा ज्यूस करणार नाहीये, एकाच आंब्याचा ज्यूस करणार आहे आणि एका आंब्याच्या गराचा मी मँगो बर्फी बनवणार आहे. तर मी इथे आता सगळा दोन्ही आंब्याचा गर टाकून घेतला आहे मिक्सरमध्ये आणि हा बारीक करून घेणार आहे. बारीक झाल्यानंतर मी हा सेपरेट सेपरेट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बारीक झालेला आहे आणि ज्यूसचा मी सेपरेट ठेवला आहे, बर्फीसाठी काढून घेतलेला आहे. आता जो ज्यूससाठी ठेवला आहे तो मिक्सरच्या भांड्यातच ठेवला आहे. त्यात आता चवीपुरती मी साखर टाकून घेतली आहे आणि काही बर्फाचे तुकडे पण टाकून घेतले आहे. इथे थंड पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड दूध टाकलं तरी चालेल. इथे मी थोडं कपभर दूध टाकलं आहे आणि पुन्हा आता मिक्सरला फिरून घेणार आहे. तर तुम्हाला इथे अजून काही तुमच्या मनपसंतीने तुम्हाला फ्रूट वगैरे आवडत असेल तर तुम्ही ते पण इथे यूज करू शकता. तर मी इथे एकदम कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीत मॅंगो ज्यूस बनविलेला आहे. तर इथे आता मी
काचेच्या ग्लासमध्ये मॅंगो ज्यूस काढून घेतलेला आहे.
आणि आता त्यावर मी असे आंब्याचे छोटे छोटे काप करून त्यावर टाकले आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकले तरी काही हरकत नाही. तर इतका टेस्टी आणि खरंच कुठंच असा टेस्टी एकदम फ्रेश असा मॅंगो ज्यूस भेटत नाही. वरून मी काजू बदामाचे छोटे छोटे काप म्हणजे पावडर टाकून घेतले आहे. चला मग आता वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, इतरांना पण पुढे पाठवा. आणि चला आता भेटू लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात पित राहा, स्वस्थ राहा, आनंदित राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.